हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण बॉम्बे स्टाईल कराची हलवा. मिठाईच्या दुकानात अगदी असा प्लॅस्टिकच्या पिशवीत गुंडाळलेला असतो आणि बघूनच आपल्या तोंडाला असं पाणी सुटतं. पण हा अगदी सोप्या पद्धतीने आपण घरी बनवूयात. हे बघू शकता तुम्ही किती छान बनलाय. तर अगदी घरच्या साहित्यात बनवून तयार होतो. तर चला आपण रेसिपी पाहूयात. तर यासाठी मी इथं थोडे ड्रायफ्रूट्स आणि काळी खजूर कट करून घेतली आहे. 1 कप कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि 2 कप साखर घेतली आहे. अगदी कमी साहित्यात बनवून तयार होतो आणि फूड कलर घेतला आहे आणि तूप घेतलं आहे थोडं. तर आता आपण याचं बॅटर बनवायला घेऊ. हा 1 कप मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. 1 कप कॉर्नफ्लॉवरसाठी आपल्याला 2 कप पाणी लागणार आहे. आणि अजून 1 कप, हे 2 कप पाणी आपण या कॉर्नफ्लॉवरमध्ये टाकून घेऊयात आणि याला मस्त असं मिक्स करून घेऊयात. कारण ना आपलं हे कॉर्नफ्लॉवर खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे याला मिक्स करताना खाली हे खूप चिकटून बसतं लवकर. त्यामुळे हे बघू शकता तुम्ही, हो असं चिकटून बसतं. त्यामुळं याच्या गिंठुळ्या वगैरे सगळ्या अशा आपल्याला स्लरी बनवून घ्यायची आहे छान पातळ. लहानपणी बघा दिवाळी वगैरे असल्यानंतर मिठाईच्या डब्यात हा कराची हलवाचे एक पीस यायचा, पण खूप छान लागायचा तो. आणि हा घरी आपण घरच्या साहित्यात खूप झटपट बनते. अगदी 1 कप आपण कॉर्नफ्लॉवर पासून 1 किलो कराची हलवा बनवूयात. तर हे बघा आपण अशी स्लरी सगळी मिक्स करून घेऊयात. आपली छान अशी कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून इथं तयार झालेली आहे. बघू शकता आता इझी आपण याला हलवू शकतो. आता मस्त स्लरी बनवून तयार झालेली आहे. तर आता एका कढईमध्ये आपण पाक बनवून घेऊयात. तर पाक बनवण्यासाठी ज्या कपाने आपण कॉर्नफ्लॉवर घेतलंय त्याच कपाने आपण 2 कप साखर घेणार आहोत आणि 1 कप पाणी टाकणार आहोत आणि याचा छान असा पाक बनवणार आहोत. आणि आपली साखर खाली लागू नये त्यामुळं त्याला थोडासा मिक्स करून घेऊयात. हे बघा आता आपल्या पाकाला छान अशी उकळी आलेली आहे. आपल्याला असा चिपचिपा पाक बनवून घ्यायचा आहे.
आपली साखर छान विरघळेपर्यंत पाकाला मिक्स करत राहायचं, कारण साखर कधी कधी खाली लागू शकते. आता छान अशी साखर विरघळी आणि पाकाला छान अशी उकळी यायला लागली आहे, बघू शकता तुम्ही. आपल्याला असा एक तारी होईल असा चिपचिपा पाक बनवून घ्यायचा आहे. हे बघू शकता आपल्या पाकाला आता उकळी आली आहे छान. आणि आपण आता चमच्यावर याला चेक करून बघूयात. हे बघू शकता असा चिपचिपा पाक पाहिजे. एक तार व्हायला लागली की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा किंवा कमी करायचा. यात आपल्याला आता फूड कलर ॲड करायचा आहे. तुमच्याकडे फूड कलर अवेलेबल नसला तर तुम्ही थोडीशी हळद पण टाकू शकता. हे बघू शकता, मी दाखवते तुम्हाला, असा चिपचिपा पाक झाला पाहिजे. हे बघा, एक तार होती, आपला पाकात एकदम परफेक्ट झालाय आता. आता यात आपण कलर टाकून घेऊयात. आणि याला आता मिक्स करून घेऊयात. तुम्ही यात मगज बी पण ॲड करू शकता, पण मी यात बदाम काजूचे काप टाकणार आहेत. आणि आपण जी स्लरी करून घेतली आहे टाकायच्या आधी ती आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायची, कारण आपलं कॉर्नफ्लॉवर खाली चिकटून बसतं, त्यामुळे आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे पाकात टाकायचं आहे आपल्याला. तर आता पाकात टाकताना थोडं थोडं करून नाही एक खटी टाकून द्यायचं आपल्याला ते पाकात. हे बघू शकता आपण सगळी स्लरी याच्यात टाकून दिली आहे. आता गॅस फुल करून याला सतत असं हलवत राहायचं. ही प्रोसेस मेन आहे यात. आता याला एकसारखं हलवत राहायचं, मग याला असं आपल्या कॉर्नफ्लॉवरला घट्टपणा येतो. गॅस एकदम आपल्याला फुल करायचं आहे. हे बघू शकता आपलं कॉर्नफ्लॉवर आता हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. एकदम फुल गॅसवर आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे छान असं. हे बघू शकताय किती पटपट घट्टपणा येऊ राहिला याला.
हे बघू शकता, आता असं पूर्ण घट्ट होत आलेलं आहे. यात गिंठुळ्या वगैरे काहीच होत नाही. ती स्लरी खूप छान अशी मऊसूत तयार होते. तुम्ही बघू शकता, याला असं पूर्ण छान असा घट्टपणा आलेला. याला सतत हलवत राहायचं. आपल्याला आपला बॉम्बे कराची हलवा हा चिवी हवा आहे, म्हणजे असा तो तुटणारा आणि असा थोडासा कडक हवा आहे. त्यामुळं ही प्रोसेस मेन आहे. याच्यानंतर आपल्याला याला खूप शिजून घ्यायचं आहे, त्यानंतरच तो असा चिवी बनणार किंवा त्याला जो चिकनाई असती ती येणार. यात आता आपण गावरान तूप टाकून घेऊयात, त्यामुळे आपल्या हलव्याला छान अशी चकाकी येते. मी थोडासा कलर अजून ॲड करते, कारण बॉम्बे कराची हलव्याला कलर खूप छान असतो, असा गडद रंगाचा असतो तो. आता बघा, आपण थोडं थोडं तूप टाकून घेऊयात. तुपामुळे खूप छान अशी चमक येते त्याला आणि मिक्स करून घेऊयात. आपल्याला याला चांगलं छान असं शिजवून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपला हलवा खायला खूप छान लागणार. तुम्ही यात इसेन्सही ॲड करू शकता, स्ट्रॉबेरी इसेन्स किंवा तुमच्याकडं पायनॅपल इसेन्स, मँगो इसेन्स, कोणतंही इसेन्स असलं तर ॲड करू शकता. मी इसेन्स ॲड नाही केलं, कारण हा मला कॉर्नफ्लॉवर असेच कराची हलवा खायला खूप छान लागतो. यात इसेन्सची पण काही एवढी गरज नाही, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही 1-2 थेंब यात इसेन्सही ॲड करू शकता, तुम्हाला जो फ्लेवर खायला आवडत असेल तो. ही मेहनत मेन आहे, यामुळंच आपला हलवा असा खायला एकदम चिवी लागतो, असा तुटताना तो असा म्हणजे छान होतो. तर आता आपण याच्यात अजून तूप टाकून घेऊया, कारण आपला हलवा तुपाने छान अशी चमक मारणार आहे. आणि थोडे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. खजूर यात ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर स्किपही करू शकता. तर आपण हलवा असा शिजवून घेतल्याच्या नंतर ड्रायफ्रूट्स ॲड करायचे, नाही तर आपले ड्रायफ्रूट्स पण खूप शिजले जातात. तसं तर यात मगज बियाचा यूज केला जातो जास्त, कारण बॉम्बे कराची हलवामध्ये मगज बियाने खूप छान असं आकर्षक वाटतं. पण मी इथं ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत आणि आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊयात. बघू शकता, आपला हलवा बनून तयार झाला आहे, पण आपण याला अजून थोडंसं मिक्स करून घेऊयात, कारण जो चिवीनेस असतो ना एक बॉम्बे कराची हलव्यामध्ये, तो आपल्याला हवा आहे. त्यामुळं आपण याला अजून छान असं थोडंसं शिजवून घेऊयात.
हे बघू शकता कसलं भारी झालंय आणि त्याला एक अशी चमक आली आहे तुपामुळं. याला आता आपण छान असं मिक्स करून घेऊयात. हे बघू शकता आता आपला परफेक्ट कराची हलवा बनवून इथं तयार झालेला आहे. आता आपण एक ट्रे किंवा तुमच्याकडं जे अवेलेबल असन केक टेन वगैरे, तर त्याला आपण असं तुपाने थोडंसं ग्रीस करून घेऊयात. हे बघू शकता मी आधीच ग्रीस करून ठेवलं होतं. हे बघू शकता असा मस्त चिवीनेस आलेला आहे आपल्या हलव्याला. आणि आता आपण याला तूप लावून घेतलेल्या केक टेनमध्ये काढून घेऊयात. हे बघू शकता मी आता काढून घेतलं आहे. तुमच्याकडे केक टेन असेल तर तुम्ही अशा कुकरच्या डब्यात वगैरे त्याला काढू शकता. याला आता छान असं केक टेनमध्ये काढून घेतल्याच्या नंतर याला असं छान एक समान करून घेऊयात. मग आपल्या छान असा कराची हलव्याच्या वड्या एकसारख्या पडत्या, त्यामुळे याला असं मस्त सपाट करून घेऊयात. हे बघू शकता छान असं पसरून घेऊयात सगळीकडे व्यवस्थित. त्यानंतर आपण याला 2-3 तास असंच ठेवून देऊयात. हे बघू शकता 1-2 तासाच्या नंतर याला आपण 1-2 तास असंच ठेवून देऊयात. आणि बघा त्याच्यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून घेऊया आणि 2 तासाच्या नंतर आपला कराची हलवा असा बनून मस्त तयार होतो. वाव, बघू शकता तुम्ही किती छान असा बनून तयार झालेला आहे, एकदम मस्त. आता आपण याला छान असं शेपमध्ये कट करून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला कट करू शकता. तसं तर हा चौकोनीच आकाराचा असतो. अशा समान मस्त हे बघू शकता आपण याचे छान आणि मस्त असे काप करून घेतलेले आहेत.
आपले सगळे काप बनवून तयार झालेले आहेत आणि एक पीस मी तुम्हाला खोलून दाखवते. बघू शकता तुम्ही किती छान आणि मस्त असा, जसा अगदी मिठाईच्या दुकानात मिळतो तसाच बॉम्बे हलवा आपला घरीच्या घरी अगदी 50 रुपयामध्ये बनवून तयार झालेला आहे आणि खायलाही खूप छान लागतो. तर हे बघू शकता किती सारा बॉम्बे हलवा आपला बनवून तयार झालेला आहे आणि तुम्हीही नक्की बनवा. आता दिवाळी पण येत आहे तर दिवाळीसाठी बनवू शकता. असंच गोड खायची इच्छा झाली तरी बनवू शकता. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ, माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला देखील क्लिक करा. Thank you.